नाही, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या याचिकेसंदर्भात सुनावणी झाली. तर आज आम्ही एव्हिडन्स दोन्ही बाजूचा क्लोज केलेला आहे. उद्या आणि परवा 2 दिवस ह्यावरती अंतिम सुनावणी होईल आणि 31 तारखेला ही मॅटर क्लोज फॉर ऑर्डर्स होईल. आम्ही आज विधिमंडळ सचिवालयाने सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली, त्याच्यात ऍप्लिकेशन केलेलं की अजून 3 आठवड्याचा वेळ निर्णय देण्यासाठी देण्यात यावा. तर कोर्टाने ह्याच्यात 15 फेब्रुवारीपर्यंत निर्णय घ्यायचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे मला खात्री आहे 15 फेब्रुवारीच्या आत अंतिम निर्णय जाहीर केला जाईल. शेवटी बघा, कुठचंही कार्य असेल, कुठचंही काम असेल, ते नियमाप्रमाणे होणं अपेक्षित आहे. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की अनेक पक्ष हे नियमात दिलेल्या तरतुदी ज्या आहेत, जसं वेळेत इलेक्शन कमिशनकडे सगळी फायलिंग करावी, जर का आपल्या घटनेत बदल झाला असेल तर ती घटनेची प्रत कोणत्या रित्या इलेक्शन कमिशनपर्यंत पोहोचवायची, त्या संदर्भातलं रेझोल्युशन पास करायचं, रेझोल्युशन सोबत अध्यक्षांचं ऍप्लिकेशन असायला पाहिजे, ते सगळे डॉक्युमेंट्स नवीन अमेंडेड कॉन्स्टिट्यूशन सोबत इलेक्शन कमिशनकडे फाईल केले गेले पाहिजेत. या सगळ्या अशा अनेक तरतुदी आहेत ज्याच्याकडे मला वाटतं बऱ्याचशा राजकीय पक्षांकडनं दुर्लक्ष होत होतं आणि त्याचं महत्व आता असा प्रसंग घडल्यानंतर लोकांना पटायला लागलंय. त्यामुळे एखादं राजकीय पक्ष किंवा संघटना आपण चालवत असताना या संदर्भातल्या ज्या कायदेशीर तरतुदी आहेत याची अंमलबजावणी होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते सिरियसली घेणं आवश्यक आहे. आणि मला वाटतं ह्यातून निश्चितपणे ह्या पुढच्या काळात आपल्याला तशी कारवाई राजकीय पक्षांकडनं होताना दिसेल अशी अपेक्षा करतो. उद्धव जी का मेरे ऊपर जो विशेष प्रेम है वो तो सभी को मालूम है, इसलिए इस बारे में मुझे कुछ विशेष बोलना नहीं है. लेकिन इतना ही कहना है कि अपने राज्य के अपने सहकारी को जब पूरे भारत के असेंबलीज में से आपके अध्यक्ष को जब ऐसा उनकी नियुक्ति होती है तो यही अपेक्षित है कि ये राज्य के लिए एक गौरवशाली क्षण है, इसका स्वागत करके हमें इसके बारे में अभिनंदन करना चाहिए. लेकिन उद्धव जी ने शायद उनको राज्य की अस्मिता और राज्य के बांधव के बारे में उनका प्रेम ये व्यक्त करने का अलग अंदाज है उनका. लेकिन मैं उन्होंने दिए हुए शुभेच्छाओं का स्वागत करता हूं और उन्हें धन्यवाद कहता हूं. और मैं समझता हूं ये जो अपॉर्चुनिटी मुझे दी गई है लोकसभा स्पीकर ओम बिरला जी की ओर से, मैं उनका आभार व्यक्त करता हूं. और निश्चित रूप से आने वाले समय में शेड्यूल 10 में जो क्लैरिफिकेशंस, जो अमेंडमेंट्स, जो सुधार लाने की जरूरत है, इस विषय के ऊपर अभ्यास करने के लिए गठित की हुई इस समिति के द्वारा उचित कार्य किया जाएगा और निश्चित रूप से शेड्यूल 10 को और अच्छा बनाने की कोशिश हमारी ओर से होगी.